Chhatrapati news twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, पुणे शहरामध्ये काल संध्याकाळी नानापेठ या एरियामध्ये अ, वनराज आंदेकर या अ, माजी नगरसेवकाचा अ, म्हणजे हत्या करण्यात आलेली आहे, गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे, तीक्ष्ण हत्यारांनी खून करण्यात आलेला आहे. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी अ, त्यांचं ऑफिस होतं, त्यांचे कार्यकर्ते असतील, अ, बहुसंख्येने त्यांचे हितचिंतक या ठिकाणी जमा झालेले आहेत. पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी खूप अ, अ, लावलेला आहे. काही घडू शकतं अशा अ, याच्यातून सामाजिक कार्यामध्ये देखील अ, आंदेकर परिवार अतिशय सक्रिय सहभागी असायचा. अ, पालखीचं स्वागत असेल ते अ, अजितदादांच्या राष्ट्रवादी अ, पार्टीमध्ये अ, सहभागी झालेले होते. वनराज आंदेकर हा अतिशय तरुण, देखणा, उमदा कार्यकर्ता होता, परंतु कशा कोणत्या वादातून अ, काय परिस्थितीतून त्याचा हा म- निर्घृण खून करण्यात आलेला आहे माहीत नाही. पोलिसांच्या अ, मदतीने याचं अ, नंतर समालोचन होईलच, त्याची खातरजमा केल्याशिवाय पोलीस राहणार नाही. परंतु पुणे शहरामध्ये चार दिवसापूर्वी अ, पोलीस निरीक्षक ज्या अ, गुन्हेगारांचं वाद सोडवण्यासाठी गेले आणि त्या गुन्हेगारांनी पोलिसांवरच वार केला, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि दो आज चार दिवसांनी एका माजी नगरसेवकाचा, आंदेकर परिवारातील एका तरुणाचा खून झालेला आहे आणि आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अ, ज्या ठिकाणी आंदेकर अ, परिवार राहत होते त्यांचंच या ठिकाणी वर्चस्व आहे. ते निवडून येत होते सामाजिक कार्याच्या जोरावर. बंडू अण्णा हे देखील सामाजिक कार्यात असतील, त्यांचा हा मुलगा होता, अतिशय तरुण अ, मुलगा, हा राष्ट्रवादी कार्य राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता, तो आज आपल्यातून गेलेला आहे. अ, अ, पोलीस प्रशासन मात्र याची अ, खातरजमा केल्याशिवाय राहणार आहे. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी अ, तुम्हाला पाहायला मिळतील, त्यांचे ते हितचिंतक होते. अ, अतिशय ते अ, म- तरुणांमध्ये मिळून मिसळून राहणारे अ, वनराज म्हणजे बॉडी बिल्डर होता, तो अ, जिम करत होता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजितदादांच्या पक्षामध्ये तो सक्रिय कार्यकर्ता होता, निवडून आलेला होता. पण का झालं, कसं झालं हे अ, पोलीस प्रशासन अ, मात्र शोधून काढल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, Chhatrapati news twenty four, Pune.